सगळ्यांक so, so नमस्कार आज आम्ही कालच्यान वारी स्टार्ट केला गोवा टू अक्कलकोट पदयात्रा सो कालचो पहिलो दीस आसलो काल आम्ही ब्लॉक करूक ना बिकॉज काल पहिलाच दीस आसलो सो सगळे जाम असले सो काल आम्ही ब्लॉक ना सो आज करता सो so, आता आम्ही जस्ट चरशाच्यान बाहेर सरले काल आम्ही रात्री चोरशा स्टे केल्लो मावलीच्या देवळात सो so, आता सकाळची झालेली so, आज आणि आम्ही सगळे आता थर्शाच्या बाहेर सरला आज आम्ही ट्वेंटी एट किलोमीटर चलतले आणि आंबोली घाटाच्या पहिली थंय स्वामी समर्थचा मठ असा थंय वचून आम्ही रावतले आज रात्री थं स्टे आमक सो हे माझ्या वडा वारकरी आन फे गेलेले आहात वारकरी ते तुमक दाखता मशी पैस झाला तेंच्या त्यांच्या घटच्या सो ते दाखयता लॉकांना असेच बस तुम्ही राळा आमच्या वांगडा कळटले आम्ही किती किती हांगा करता ते मेळटा वगडा तुमकां डायरेक्ट हे पैया मित्रान ही आमचे स्वामी समर्थ स्वामी समर्थांची पादुका आसा ही गाडी आमची ह्या गाडयेन ह्या गाडयेन पादुका दल्लेलो आसा हे पै्या स्वामी समर्थांचे दर्शन करू शकता ही गाडी आमच्या आता कलकोट येतली हो धनंजय बसला फाटल्यान किद्याक येला तो खबर ना मात बसला सो आता ही गाडी आमच्या वडा पुढे हळू हळू ट्रॅव्हल करता आम्ही आता वचत सद्या आम्ही अडीच किलोमीटर तरी पुढे येणा पहिले स्टॉप आता बाना स्टॉप असा आणि हे तिघूळजणां वांगडाच भोवता तुम्ही व सकाळ पुढे सूर्याचा आस्वाद घेऊ शकता दर्शन घेऊ शकता मस्त बी दिसता सूर्य तुम्हाला आता डायरेक्ट फोव खाताना मेळटा आम्ही आता पत्रा देवी क्रॉस केलेले असा आणि बॉर्डर आमची ऑलरेडी क्रॉस झाला पत्रा देवीन प्रवेश केला आणि थोड्या वगदा आम्ही चहा पाण्याक रावतले म्हणजे थोडे वारकरी फुडे आ फी फुडे आम्ही वचत आहात आणि आमचा प्रवास चालू असा सो ह्या प्रवासात तुम्ही रावा आमच्या अंगडा आणि कमेंट करा श्री स्वामी समर्थ तर आणि बरून उडया कमेंट माझी फायनली आम्ही स्टॉप घेतलेलो असा आणि हंगासर पोया तनीश आणि धनंजय हंगासर किती पियात रे तुम्ही लिंबू लिंबू पियाता आणि आम्ही वारकरी तुम्हाला खेळ किती करता ते दाखवतात आता हे पयाा वारकरी प्रत्येक जण असे असे बसलेले आहे कोण मसाज करता कोण हांगा आणि किती करता हे नितेश आमचो या वारकरी किती करता पैया वारकरी हांगा न ही आमची गाडी हंगा हो ट्रक सो आम्ही ह्या प्लेस अशे रावले असा आणि हंगा कपडे आमचे सुद्धा सध्या आता आमचं जेवपाचो टाईम झालेलो असा आणि जेवण येवपाचे असा प्रत्येक जण फोड बीन येल्ले असा हंगा सर श्री स्वामी समजा हा आम्ही सगळे आता जेवपाक बसला आयभया हे असे जेवण असं आम्हाला वाढपास आय पै वाट्टा हंगासर मला थोडं वाटा थोडं वाटा चोड नाका आता सगळे हंगासर पंक्ती जेवपाक बसलेली असा वारकरी सगळे वारकरीची पंक्ती सो आम्ही आता परत एकदा वारी स्टार्ट केलेली असा आता जेवून पिऊन बाहेर सरलेले आमच्या वडा प्रणव जॉईन झालेलो असा सो हा आता सध्या गाडयेन बसला आणि पुढे आमची वारी चल असा पया वारी वांगडा वगडा व्हिव एक सध्या आम्ही ओटवण्या पावला ओठवण्या सध्या युवारी पावलेली असा आम्ही आयज साटम महाराजांच्या मटन राव असा भगवान नितेश सावकाश सावकाशिवा नितेश प्रिय स्वामी समरता हंग नजारो वैव आमचं ऋत्विक आणि त्यांनी वारी जो मेन मनीस येल्लो आसा सोहम फोटो घट धरून बसलेला आहात काही दिवसांपूर्वी सो म्हणजे बारीकसो एक्सिडंट झा सांगून सुद्धा हायकांना सुलो चल म्हणून सध्या वारकरी तुमकां मिळतात

हा एक भाई असा समीर भाई वो फुड़े बावलो मेरे है क्रेम बियू तरी लंगाट चाट तो स्री स्वामी समर्थ महाराज की श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ परिवार मठ राय शिवोली हंगच्यान गोवा ते अक्कलकोट पदयात्रा काल स्टार्ट स जून शिवोले मठातल्या ती आज काल रात्री ती आमच्या तोर्शा पेडणे हांगासर राहिली थंयच्यान आज स्टार्ट जाऊन ती आम्ही विलवड्या गांवांत आज दनपरां असली महाप्रसाद थंयसर आनी आणि आतां आता भावन आम्ही आज सांचे वचून महाराजांचो सा जो मठ असा दांडोली आयज आज आसा तुम्ही आता पो शकता हांगासरल्यान आमचे वारकरी येतात चालू असा इतकं इतलो पडून सगळं इतकं म्हटल्या एडवर्स आसा आमकां कंडिशन तस तसल्या हितूंतल्यान ते चलन येतात हांगासर आणि हांगासर सर एक निसर्गरम्य जे आमचे कोकण असा पण जो आस्वाद घेत फुडें वयता तशेंच फाल्यां सकाळी आम्ही साडे चारांक स्टार्ट करतले आणि मागीर आंबोलेचो घाट जो आसा जो इतलो फेमस घाट जो टुरी डेस्टिनेशन असा ते फाल्या कवर करून आम्ही आंबोले श्री स्वामी समर्थ मठान महाप्रसादा रावतले आणि मागीर मागी पुढे समस्त स्वामी समर्थ समस्त भक्त भक्तांक साई भक्तांक माझा नमस्कार आम्ही पहिली ही वारी स्वामी मठांच्यान चालू झाली असा आणि आयज आमचो दुसरो दीस वारीचो आम्ही विलोवडे आहेत दनपर महाप्रसाद चालू जन आम्ही आता साठव महाराजाकडे वयता हो हे भुरगे हा पण ते सगळे यंगस्टर हा बऱ्या भुरगे भूग्यांनी त्यांची इच्छा दे, देवान त्यांना इच्छा दिली की साठम महाराजाकडे हून वचपाची वचं इच्छा दिली पायी चलत वचपाची इच्छा दिली आणि आज ती स्वामीन त्यांची इच्छा पूर्ण जाता स्वामी त्यांच्या फाटल्यान सी वारी चालू झाली दिसता ही परंपरा अशीच आमच्या सगळ्या यंगस्टर भरगे त्यांच्यानी ही परंपरा चालू दोरपी सगळ्या भक्तांनी मिळून अश्यच वारयो काढच वारे वयचे आणि आमचे पूर्वज जे चल, त्यांचे वेक दुःख कसे जाताले तेंका चलपाची त्यांुभव कसे असे सगळे भरग्यां कळचे आणि आम्ही भक्ती मार्गाक लागून हो मार्ग फुढे चलावचा आणि त्यांची पिढ्यान पिढी फाटल्या चालू उरची ही आमची इच्छा आणि हे इच्छे ही ही वारी वार्य करता आणि सगळ्यां मार्ग मेळो आणि समाधान मिळचे या हातून आम्ही वारी करतात आणि आज आमच्या दुसऱ्या दिसाक आम्ही चालू आहे आम्ही याच्या फुडे तुमक परत व्हिडिओ धाडटले सगळ्यांक नमस्कार साई भक्तांक स्वामी भक्तां सगळ्यां सगळ्यां नमस्कार आणि माझी दोन उतर सोपे

Yeah. हे आता हे सगळे वारकरी हंगासर जाम जाऊन बसलेले आहात चा पिवपान मसाज मसाज करतात मसाज हे दुखला मसाज घेऊन घेऊन बसलाच येला जाम झाला अनीश वारेक न

आता सांवंतवाडीच्या मेन रोड होता व रोड आणि हंगासल्यान तो मधल्या रोड ह्या काकाकडे हंगाच रोडार सोपता थंयच राहिलेला मेन रोड मेळा थं मेनू आजे मेळटा तो आम्ही हांगासर साटम महाराज मंदिरात मेनली पावलेले असा पावन आता खूब टाईम झाला पण आमचे जेवण बिन सगळे झालं आता निघपची तयारी चालला हे सगळे जण तयारी झाला किती हवे काय हाडू ना का गाडीतले एक मटा जोक दिवस आम्ही आता सध्या पादुका दौरला तुझ्या खाती आरती पण झालेली आता हा महाराज साठम महाराज असो हो मंदिर किते मड म्हणपा जगा मड असो एक असा हो सर्वसाधारण हे सगळे हांगा बसले आहे बया सो अशा प्रकारे आयचो दिस आमचा समाप्ती झाला डे टू फ सकाळी साडे सरतले सो फाल्याच्या ब्लॉगान तुमकां हांव मेळटलो डायरेक्ट हशी झाडां बीन आसा आयचो ब्लॉग ब्लॉग हांगाच स्लिपर मामा